जबाबदारी शिकवते साडेसाती, संघर्षासह देईल लाभाच्या संधी. ना दुःख ना आनंदही, ना अंत ना आरंभही, नाव आहे चाललेली कालही आणि आजही. मी तसा प्रत्यक्ष नाही, ना विदेशी मी जसा, मी नव्हे की बिंब माझे, मी न माझा आरसा. आरती प्रभू ही यांची अत्यंत सुप्रसिद्ध अशी कविता मीन राशीच्या जातकांवर चपखळ बसते. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून मीन राशीची विशेष ओळख आहे. सगळ्यांशी प्रेमाने बोलणं हा तुमचा मूळ स्वभाव आहे. मात्र मागील काही काळापासून तुमच्या स्वभावात बदल घडून आला आहे. दोन हजार पंचवीस या नववर्षात त्यात ब अजून बदल घडून येईल. हे नववर्ष मंगळाच्या अखत्यारीत येतं आणि मंगळ ग्रह तुमचा भाग्येश आहे, त्यामुळे नववर्ष मीन राशीसाठी लाभदायक, भाग्यदायक राहील असं आपण म्हणू शकतो. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हाला येणाऱ्या दोन हजार पंचवीस या इंग्रजी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष कसं राहील हे आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मीन राशीच्या वार्षिक राशी भविष्याचं विश्लेषण करणार आहोत. सोबतच नववर्षातील शुभ काळ करावयाचे विशेष उपाय मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. याशिवाय अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे दोन हजार पंचवीस हे नववर्ष तुमचं वैयक्तिक भविष्य काय असेल हे जर समजून घ्यायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, सर्वात महत्त्वाचा प्रश्न लिहा. प्रत्येक रविवारी असणाऱ्या आपल्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपण आम्ही आपल्याला निःशुल्क मार्गदर्शन करू, म्हणून सर्व तपशील आणि प्रश्न नक्की कमेंट करा. नववर्षाची चाहूल लागली की ज्योतिषप्रेमींकडून वार्षिक राशी भविष्याची मोठ्या प्रमाणात मागणी होत असते. येणारं नववर्ष कसं राहील, वर्षातील कोणता काळ शुभ आहे, कोणता सावध राहायला हवं, अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक असतात. आपणही दरवर्षी वार्षिक राशी भविष्यातून या गोष्टींचं विश्लेषण करतो. त्यानुसार आज आपण सर्वप्रथम मीन राशीविषयी समजून घेऊया. आपल्या शत्रूंशी देखील सौम्यपणे वागणाऱ्या लोकांची रास म्हणून मीन राशीची ओळख आहे. ही निरुपद्रवी लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. राशीचक्रातली बारावी आणि शेवटची रास आहे. या राशीचे स्वामी गुरु महाराज असून निसर्ग कुंडलीत ही राशी द्वादश स्थानात येते. मीन राशीमध्ये जन्म घेतलेले जातक धार्मिक वृत्तीने ओतप्रोत भरलेले असतात. उत्तम आदरातिथ्य करणं, समोरच्या व्यक्तीचा मान सन्मान देणारे, सामाजिक नियमांचा पालन करणारे ते असतात. हे लोक कमालीचे आस्तिक, देवावर प्रचंड श्रद्धा असणारे, परंपराचे पालन करणारे असतात. कूटनीती, षडयंत्र यात त्यांची अजिबात रुची नसते. या सगळ्या गोष्टी त्यांना जमतही नाही. त्यांचा स्वभाव दयाळू आणि परोपकारी असतो.
मीन राशीचे जातक बुद्धिमान, नवीन विचाराचा शोधक असतात. त्यामुळे त्यांना या विचारांनी इतर लोक सदैव प्रदा प्रभावित होतात. संवाद साधण्याची कला कोणी यांच्यापासून शिकली पाहिजे. विशेष बाब म्हणजे हे चिंतनशील असतात. सगळ्यांसोबत विनम्रतेने व्यवहार करणं, सर्वांशी प्रेमसंबंध बनवणं हा मुख्य गुणधर्म असतो. साहित्य, लेखन कला यात त्यांना रुची असते. त्यामुळे मीन राशीचे लोक लेखक व कवी मनाचे असतात. त्या बळावर त्यांना समाजात लोकप्रियता मिळून मानसन्मान प्राप्त होतो. न्यायप्रिय असल्यामुळे सदैव न्यायाची बाजू घेतात. आपल्या सौम्य स्वभावामुळे कुणी यांच्याशी वाईट वागलं तरी हे देखील त्यांच्याशी सौम्यतेने वागतात. अशा या मीन राशीसाठी दोन हजार पंचवीस हे इंग्रजी नववर्ष कसं राहील ते सविस्तर समजून घेणार आहोत. हे राशी भविष्य समजून घेत असताना अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही आपल्या चंद्र राशीनुसार हे भविष्य समजून घ्या, कारण साठ टक्के चंद्र राशीनुसार, तीस टक्के लग्न राशीने आणि दहा टक्के रवी राशीने हे भविष्य लागू पडतं. दोन हजार पंचवीस या नववर्षात मीन राशीसाठी काही घटना नक्कीच घडतील. त्यात पहिली महत्त्वाची घटना म्हणजे शनिदेव एकोणतीस मार्च रोजी राशी परिवर्तन करून तुमच्या राशीत प्रवेश करतील. तेथून तुमच्यासाठी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल. साडेसाती वाईट नसते. साडेसाती येते ती आपल्याला मार्गदर्शन करायला, जबाबदाऱ्या पूर्ण कशा कराव्या हे शिकवायला साडेसाती आलेली असते. साडेसातीच्या या टप्प्यामध्ये मीन जातक जबाबदारीने कार्य करतील, जबाबदार होतील. नाती आणि त्याचं महत्त्व पुन्हा एकदा तुमच्या लक्षात येईल. ही बाब तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकते. दुसरी महत्त्वाची घटना म्हणजे चौदा मे रोजी तुमचे राशी स्वामी गुरुदेव तृतीय स्थानातून चतुर्थ स्थानात प्रवेश करतील. चतुर्थ स्थानात असणारे गुरुदेव आध्यात्मिक दृष्टीने महत्त्वपूर्ण मानले जातात. अध्यात्म हा विषय मीन राशीच्या जातकांसाठी महत्त्वपूर्ण असतो, कारण तुमचे राशी स्वामी म्हणजे गुरुदेव आणि तुमची रास ही जलतत्वाची आहे. चतुर्थ स्थानात येणारे गुरुदेव तुमचे कर्म समृद्ध करतील, कारण तेथून त्यांची शुभ दृष्टी तुमच्या कर्मस्थानात पडेल. तसंच अनेक बाबतीत तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम ते देणार आहे. त्याहून महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीन राशीत सगळ्यात उपयुक्त ठर ठरणारी घटना अठरा मे रोजी राहू ग्रह तुमच्या व्ययस्थानात जाईल. मागील दीड वर्षात जो तुमचा स्वभाव बनला होता की सातत्याने राग येणं, माझं तेच खरं अशी भूमिका व्हायला लागली होती, त्यात बदल घडून येईल. तसंच तो तुमचा जो मूळ स्वभाव आहे की सर्वांशी प्रेमाने वागणं, सर्वांचा आदर करणं, सर्वांना जेवू घालणं, तो स्वभाव पुन्हा एकदा सुरळीत होईल. अजून एक महत्त्वाची घटना म्हणजे अठ्ठावीस जानेवारी ते एकतीस मे या चार महिन्यांसाठी शुक्रदेव तुमच्या राशीत उच्चीचे होणार आहे. आपल्याला माहिती आहे की शुक्रदेव हे भौतिक गोष्टीचे कारक आहे. पैसा, समृद्धी या गोष्टी त्यांच्या कारकत्वात येतात. असे शुक्रदेव जेव्हा तुमच्या राशीत येऊन उच्चीचे होतील तेव्हा या सर्व गोष्टीचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. विशेष बाब म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी ते सात मे या काळात बुध ग्रह देखील तुमच्या राशीत येईल. तो तिथे नीचीचा होणार असला तरी त्याचा नीचभंग घडून येईल आणि तिथे नीचभंग राजयोग, लक्ष्मीनारायण योग असे मालव्य योग असे तीन मोठे राजयोग एकाच वेळी निर्माण होतील. त्यातून तुमच्यासाठी प्रगतीच्या अनेक संधी निर्माण होतील. या सर्व घटना मीन जातकांसाठी दोन हजार पंचवीस या नववर्षात नक्कीच घडणार आहेत, म्हणून योग्य नियोजन करा. व्यक्तिमत्व या दृष्टीने विचार केला असता दोन हजार पंचवीसमध्ये मीन जातकांच्या व्यक्तिमत्वात मोठा बदल घडून येणार आहे, कारण तुमचे राशी स्वामी गुरुदेव या नववर्षात तब्बल तीन वेळा राशी परिवर्तन करणार आहेत. सर्वप्रथम चौदा मे रोजी मिथुन राशीत म्हणजे तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करतील. अठरा ऑक्टोबर रोजी ते कर्क राशीत म्हणजे तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करतील, उच्चीचे देखील होतील. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर, लाभस्थानावर, राशीवर पडणार आहे, ज्यामुळे तुम्हाला अत्यंत शुभ आणि सकारात्मक प्रभाव प्राप्त होतील. थोडक्यात नववर्ष तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध, संपन्न आणि प्रगल्भ करणारा ठरेल. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे नववर्ष मंगळाचे आहे. ते वर्षाच्या सुरुवातीपासून पंचम स्थानात म्हणजे त्रिकोण स्थानात विराजमान आहे. तिथे ते नीचीचे आहे, दीर्घकाळ तिथेच विराजमान राहणार आहे. परंतु ज्योतिष नियमानुसार त्रिकोण स्थानात अनेक ग्रहांची शुभ फळं मिळतात. तसंच तिथे भाग्येश भाग्याच्या भाग्यात आलेला आहे, म्हणून ती शुभ बाब म्हणता येईल. मंगळ जवळपास सात जूनपर्यंत तिथे राहणार आहे. मध्ये केवळ दोन महिने मिथुन राशीत जाईल. एकंदरीत धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने धनात वृद्धी होणं, घरी पाहुण्यांचं आगमन होणं अशा शुभ घटना तुमच्या बाबतीत घडून येतील. या काळाचा उपयोग करा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. जसं मी सुरुवातीला सांगितलं की शुक्रदेव तुमच्या राशीत येऊन उच्चीचे होणार आहे, तसंच तिथे ते मालव्य राजयोग निर्माण करणार आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो.
त्यामुळे तुम तुम्हाला त्याचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. या काळात तुम्ही उत्तम परिश्रम करणार आहात. तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य राहील. या काळाचा लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी नववर्ष लाभदायक म्हणता येईल. वास्तू वाहनाचे अत्यंत शुभ योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. विशेषतः मे ते ऑक्टोबर हा काळ त्या दृष्टीने तुमच्यासाठी शुभ आहे. त्यामुळे जे जातक नवीन वास्तू वाहनाचे स्वप्न पाहत आहेत त्या दृष्टीने तुमचं काही नियोजन सुरू असेल तर या काळात तुम्ही आपले प्रयत्न वाढवले पाहिजे. त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुमची स्वप्नपूर्ती घडून येईल. सोबतच घरातील सुखशांती वृद्धिंगत होईल. घरात आनंदमय वातावरण राहील. साधारणपणे राहू ग्रह अठरा मे रोजी जेव्हा तुमच्या व्ययस्थानात जाईल तेव्हा अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. मागील काळात तुमच्या घरामध्ये जे सातत्याने वादविवाद किंवा विसंवाद सुरू होते ते बंद होतील. घरात आनंदमय वातावरण निर्माण होईल, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी नववर्ष यशदायक म्हणता येईल. विशेषतः जे जातक फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ प्रचंड मोठा यशाचा आहे. याशिवाय तुम्ही सैन्य दलाशी संबंधित शिक्षण घेत असाल, भारताची भरतीची तयारी करत असाल, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तरी देखील तुम्हाला यशाच्या संधी प्राप्त होणार आहे. या काळात अधिक परिश्रम करा, अधिक अभ्यास केला पाहिजे. उपवर वधूवरांच्या दृष्टीने विचार केला असता विवाह ठरण्याचे योग, विवाह संपन्न होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. तसंच संतती सुखाचे योग, संततीपासून सुखाचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हे नववर्ष शुभ, सकारात्मक म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता या नववर्षात मीन जातकांचे आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. अर्थात आरोग्याची नियमित काळजी घेणं हे मूलभूत कर्तव्य असतं. आरोग्य उत्तम असेल तर मनुष्य कर्तृत्व गाजवू शकतो, म्हणून स्वतःची योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ग्रह तुम्हाला सहकार्य करतील, तुमचं आरोग्य उत्तम राहील. आरोग्य उत्तम असेल तर मनुष्य कोणत्याही संकटाचा धैर्याने सामना करू शकतो, ही बाब लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी नववर्ष लाभदायक म्हणता येईल. या दोन्ही आघाड्यांवर मोठा अर्थलाभ होईल, मात्र कामातून समाधान प्राप्त होईल याची शाश्वती देता येणार नाही. कधी कधी काय होतं की काम करीत असताना त्यातून समाधान मिळत नाही. काम संपल्यावर अर्थलाभ निश्चितपणे होतो, परंतु कधीही डेस्टिनेशनपेक्षा वाटचाल ही अधिक महत्त्वाची असते. वाटचालीत जर आनंद मिळाला नाही तर मनुष्य नाराज होतो. तसा काहीसा विभाग इथे तुमच्या बाबतीत घडून येणार आहे. ही बाब लक्षात घेऊन मानसिकता तयार करून घ्या, जागरूक राहा.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी नववर्षात अनेक शुभसंकेत निर्माण होणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास जसं मी सुरुवातीला सांगितलं की तुमच्या राशीत मालव्य योग, नीचभंग राजयोग, लक्ष्मीनारायण योग असे तीन मोठे राजयोग निर्माण होणार आहे, म्हणून त्याला आपण अत्यंत मोठे शुभ संकेत म्हणू शकतो. याशिवाय ऑक्टोबर महिन्यात राशीस्वामी गुरुदेव जेव्हा कर्क राशीत जाऊन उच्चीचे होतील तेव्हा राशीस्वामी पंचमात हा देखील एक मोठा शुभ संकेत असेल. याशिवाय वर्षाच्या सुरुवातीला भाग्येश भाग्याच्या भाग्यात ही स्थिती निर्माण होणार आहे. भावात भाव नियमानुसार भाग्येश अत्यंत प्रबळ होणार आहे, म्हणून तो देखील मोठा शुभ संकेत म्हणता येईल. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या नववर्षात निर्माण होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह कर्मेश आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की नववर्षात गुरुदेवांचं गोचर हे थोडंसं वेगळं असणार आहे. म्हणजे एरवी तेरा महिने एका राशीत राहणारे गुरुदेव एका वर्षात तब्बल तीन वेळा राशी परिवर्तन करणार आहेत. कधी ते अतिचार गतीने धावतील, कधी वक्री गतीने मागे जातील. त्यांची ही अतिचार गती, वक्री गती कुठेतरी मीन जातकांच्या कर्माच्या दृष्टीने त्रासदायक ठरेल, कारण कोणतंही काम शांततेने योग्य पद्धतीने करणं आवश्यक असतं. धावपळीत केलेली कामं बऱ्याच वेळा चुकण्याची शक्यता असते, ही बाब लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी साडेसातीचा दुसरा टप्पा असला तरी तुमचे लाभेश शनिदेव आहेत. यावर्षी ते तुमच्या राशीत प्रवेश करतील, तेथूनच तुमच्यासाठी साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल. म्हणजे शनिदेव तुम्हाला साडेसाती म्हणून जो त्रास देतील तो वेगळा आहे, परंतु लाभेश राशीत आल्यामुळे लाभाच्या संधी प्राप्त होणं हे देखील ते कार्य करतील. म्हणजे तुमच्यासाठी लाभाच्या संधी निर्माण करतील. त्यानुसार तुम्ही योग्य परिश्रम कराल, त्यातून योग्य लाभ प्राप्त होईल. सोबतच साडेसातीचा प्रभाव देखील तुमच्यावर सुरू राहील. म्हणजे एकीकडे जबाबदारी शिकवणं आणि दुसरीकडे लाभ देणं या दोन गोष्टी शनिदेव तुमच्यासाठी एकाच वेळी करणार आहे. या काळाचा लाभ घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण लाभेशासह तुमचे व्ययेश आहेत. आता व्ययेश राशीत येतो म्हणजे नेमकं काय होतं, तर तुम्ही घरापासून जवळपास चारशे किलोमीटरच्या पलीकडे कुठेतरी राहायला जातात. घरापासून लांब तुम्हाला कुठेतरी राहावं लागतं. इच्छा असो की नसो सतत प्रवास करावे लागतात. प्रवासात थोडाफार त्रास होतो. घरापासून लांब राहणं, लांबचे प्रवास, प्रवासावर काही खर्च, काही खर्च आरोग्यावर, शिक्षणावर खर्च होत आहे.
व्यवसायावर देखील मोठा खर्च होताना दिसत आहे. थोडक्यात या नववर्षात तुमच्यासाठी खर्चाचे अनेक योग निर्माण होणार आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस या नववर्षातील कोणता काळ शुभ तर कोणता अशुभ राहील हे समजून घेऊया. त्यामध्ये सर्वांना सूचना देऊ इच्छिते की नववर्षात सर्वांनी रागावर नियंत्रण ठेवावं. सर्वच राशीच्या जातकांनी ही बाब लक्षात घ्यावी घ्यायला हवी. शुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीच्या जातकांसाठी एप्रिल महिन्याचा पहिला पंधरवाडा, जून महिन्याचा पहिला पंधरवाडा आणि ऑक्टोबर महिन्याचा दुसरा आठवडा शुभ आहे. अशुभ काळाच्या दृष्टीने विचार केला असता एप्रिल महिन्याचा दुसरा पंधरवाडा, जून महिन्याचा तिसरा आठवडा आणि सप्टेंबर महिन्याचा पहिला आठवडा अशुभ राहील. हे शुभ अशुभ दोन्ही कालखंड लक्षात घेऊन नियोजन करा. उपाय सांगत असताना दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये आपण राशीनुसार उपाय देतो, ते छोटे सोपे कुणालाही करता येण्यासारखे असतात. उपाय छोटे असले तरी प्रभाव मात्र मोठा असतो. आता वार्षिक राशी भविष्य समजून घेत आहोत, त्यामुळे या नववर्षाचं महत्त्व व वैशिष्ट्य लक्षात घेणं आवश्यक आहे. मोठ्या प-, प्रमाणावर परिवर्तन हे नववर्षाचं एक वेगळं वैशिष्ट्य म्हणता येईल. आता परिवर्तन हे जेवढं मोठं तेवढं स्थैर्य कमी होतं. दोन हजार पंचवीसमध्ये कुंभ राशीत असलेले शनिदेव राशी परिवर्तन करून मीन राशीत जातील, तर मीन राशीतील राहू कुंभ राशीत येईल, हा एक मोठा परिवर्तन योग म्हणता येईल. दीर्घकालीन राशी भविष्यामध्ये शनी, गुरु, राहू आणि केतू हे चार ग्रह अत्यंत महत्त्वाचे ठरतात. त्यातील शनी आणि राहू यांचं परिवर्तन या पद्धतीने होईल. एकोणतीस मार्च रोजी शनिदेव कुंभ राशीतून मीन राशीत जातील, तर मे महिन्यात राहू ग्रह मीन राशीतून कुंभ राशीत येईल. विशेष बाब म्हणजे मे महिन्यात गुरुदेव देखील राशी परिवर्तन करणार आहेत. ते वृषभ राशीतून वायुतत्वाच्या मिथुन राशीत जातील आणि त्याचा देखील एक दीर्घकालीन प्रभाव तुमच्यावर प-, घडून येईल. खरं सांगायचं तर गुरुदेव मिथुन राशीत जातील ही एक सामान्य घटना आहे, मात्र तिथला त्यांचा प्रवास अतिचार गतीचा आहे. म्हणजे अत्यंत वेगाने प्रवास करत चौदा मे पासून तर डिसेंबरपर्यंतच्या काळात राशीत परिवर्तन करून कर्क राशीत पोहोचतील. हे अतिचार गती वक्री आणि स्तंभी गतीपेक्षा अधिक त्रासदायक ठरते, कारण अतिचार गतीमध्ये ग्रह त्यांची शुभ फळं देऊ शकत नाही. पत्रिकेतील सगळ्यात शुभ आणि सगळ्यात जास्त देणारा ग्रह गुरु होय, जो आपली संपूर्ण फळं देण्यास असमर्थ ठरेल आणि त्याची कमी फळं मानव जातीला प्राप्त होईल. एक सामूहिक उपाय करू शकतो.
या नववर्षातील उपाय देताना मी तुम्हाला एक मंत्र देणार आहे. त्या मंत्राचा जर सर्वांनी एकाच वेळी जप केला तर संपूर्ण भारताला नव्हे तर मानवजातीला त्याचे शुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात. त्यानुसार जर तुमची काही इच्छा असेल की आपण दररोज विशिष्ट मंत्र सर्वांनी सोबत म्हणावे तर मी तुम्हाला दररोज देखील देत जाईल. आता जो मंत्र किंवा उपाय आपण देणार आहोत तो तुम्ही वर्षभर करा. सर्व राशींनी, सर्व व्यक्तींना आपल्या चॅनलवरील प्रत्येक सबस्क्रायबरला सांगू इच्छिते की हा जप तुम्ही दररोज करावा. ओम ह्रीं जूम सह ओम भूर्भुवः स्वः ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनान मृत्योर्मोक्षीमामृतात् स्वं भुवं भू सह ओम स्वः जूम होम ओम. हा मंत्र किमान अकरा वेळा म्हणावा. या सामूहिक मंत्र जापाचा एक वेगळा प्रभाव घडून येईल. तो थेट तुम्हाला, तुमच्या परिवाराला आणि तुमच्या ले देशाला लाभदायक ठरेल, म्हणून नक्की करा. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी इंग्रजी नववर्ष कसं राहील हे समजून सांगण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच बघितला. मित्रांना आणि नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ नववर्षाची भेट म्हणून अवश्य पाठवा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.